तुम्ही कधी घनदाट धुक्यात हरवला आहात का, जिथे समोरचं काहीच दिसत नाही, आवाज अस्पष्ट होतो आणि प्रत्येक लहानसा आवाज तुम्हाला घाबरवतो? असा क्षण जिथे तुम्ही फक्त एकटे असता. नमस्कार मित्रांनो, मी मधुरा चोथवे आणि आज आपण एका अशाच अद्भुत प्रवासाबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, एकोणीसशे पंच्याहत्तर साली रशियन दिग्दर्शक युरी नॉर्स्टेन यांनी तयार केलेला हा अकरा मिनिटाचा ॲनिमेटेड मास्टरपीस, ज्याला जगातला सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड चित्रपट म्हणून गौरवण्यात आलं होतं. ही फक्त एक ॲनिमेटेड शॉर्ट फिल्म नसून आयुष्याचा अर्थ शोधणारी एक कविता आहे. मित्रांनो, मी बोलतेय Hedgehog in the Fog या शॉर्ट फिल्म बद्दल. ॲनिमेशनच्या जगात काही नावं अशी आहेत जी केवळ चित्रपट बनवत नाही, तर कलाकृती निर्माण करतात. त्याचपैकी एक नाव म्हणजे युरी नॉर्स्टेन. रशियन ॲनिमेशनच्या सुवर्ण काळातील हे एक प्रमुख नाव आहे. Hedgehog in the Fog हे त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे. त्यांची कलाकृती इतकी वेगळी आहे की प्रत्येक फ्रेममध्ये आपल्याला काव्य किंवा चित्रकला दिसून येते. रस्ता अदृश्य होतो, झाडाची पाने गूढ आकार घेऊ लागतात आणि त्याचे जग हे अनोळख्या आवाजांनी भरून जाते. धुक्यातून प्रवास करताना त्याला अनेक विचित्र आणि कधी कधी भीतीदायक गोष्टी दिसतात. एक घुबड, एक मासा आणि एक कुत्रा. या सगळ्या प्राण्यांशी त्याची गाठ कशी पडते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना, तर तुम्ही ही शॉर्ट फिल्म बघा. तो हरवून जातो, घाबरतो, पण तरीही मार्ग शोधत राहतो. अखेर तो आपल्या मित्राकडे पोहोचतो, पण त्याच्या मनात धुक्यातील तो अनुभव कायम घर करून राहतो. मित्रांनो, या शॉर्ट फिल्ममध्ये नॉर्स्टेन यांनी मल्टीप्लेन ॲनिमेशन आणि पेपर कट तंत्राचा वापर केला आहे, जिथे प्रत्येक हालचालीसाठी आपल्याला प्रत्येक स्तरावर काम करावं लागतं. धुक्यातून दिसणारे अस्पष्ट आकार आणि हालचालींमुळे चित्रपटाला एक गूढता येते, जी की दर्शकांना आकर्षित करते. फिल्ममधला कलर पॅलेट जर आपण बघितला तर बऱ्यापैकी मोनोक्रोम आणि मऊ रंग आपल्याला बॅकग्राऊंडला दिसतात. धुक्याच्या वातावरणाशी ते जुळतात. एका मागोमाग एक येणारे दृश्य हे फक्त कथा सांगत नाही, तर भावना आणि विचार व्यक्त करतात. मित्रांनो, जर आपण नीट विचार केला ना, तर ही शॉर्ट फिल्म अनेक गहन प्रश्न उभे करते. म्हणजे बघा ना, आपण आपल्या जीवनात जर कुठे हरवलो तर आपण भीती, असुरक्षितता आणि अनोळखीपणा अनुभवतो. तसंच हेजॉगला जाणवणारी भीती ही आपल्या सर्वांना आयुष्यात जाणवणारी अस्तित्वाची भीती आहे. या शॉर्ट फिल्ममध्ये जवळजवळ प्रत्येक गोष्टीत जगाकडे पाहण्याचा एक निरागस दृष्टिकोन आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, या शॉर्ट फिल्ममध्ये आपल्याला शांतता, भय, मैत्री आणि जीवनातील अस्तित्वाचा शोध हे सगळं फक्त अकरा मिनिटात दिसून येतं. ॲनिमेशनची खरी ताकद आपल्याला बघायला मिळते. म्हणजेच Hedgehog in the Fog हे ॲनिमेटेड शॉर्ट फिल्म नसून एक काव्यमय अनुभव आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.